सुस्वागतम, स्वागतम, शुभ स्वागतम. यहाँ उपस्थित सभी अतिथियों का मैं दिल के गहरे से स्वागत करती हूँ. दोस्तों, कहते हैं खूबसूरत से एक पल का किस्सा बन जाता है, खूबसूरत से एक पल का किस्सा बन जाता है, जाने कब कौन जिंदगी का हिस्सा बन जाता है. कुछ खास लोग मिलते हैं जिंदगी में, कुछ खास लोग मिलते हैं जिंदगी में, जिनसे कभी न बिछड़ने वाला रिश्ता बन जाता है, जिनसे कभी न बिछड़ने वाला रिश्ता बन जाता है. ऐसे ही सब यहाँ उपस्थित मंच पर अतिथियों का मैं हृदय की गहराई से धन्यवाद करती हूँ. आदर, अभिनंदन, आभार, नमस्कार, सत श्री अकाल, प्रणाम. Hello and a very good afternoon, ladies and gentlemen. A very, very warm welcome to all the dignitaries on the dais for this absolutely wonderful, beautiful and special day, for this absolutely wonderful event. मित्रांनो, जगण्याची स्पर्धा करण्यासाठी स्वप्न तुझं टिकावं लागेल. अरे बा, जगण्याची स्पर्धा करण्यासाठी स्वप्न तुझं टिकावं लागेल आणि स्वप्नपूर्ती झाली नाही म्हणून जगणंच तुला विकावं लागेल. अशी थरारीची थाप पाठीशी घालणारे या व्यासपीठावरती उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके प्रेरणास्त्रोत, मार्गदर्शक सन्माननीय गदीजी कुलतेजी साहेब आणि तसेच उपस्थित सर्व या व्यासपीठावरती असलेले सन्माननीय विनोदजी देसाई साहेब, अध्यक्ष महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघ, सन्माननीय नितीनजी काळे साहेब, सन्माननीय रमेशजी जंजा साहेब, सन्माननीय रमेशजी भाटकर साहेब, सन्माननीय तावरेजी साहेब, सन्माननीय सिद्धीजी संगपाल मॅम, अध्यक्ष दुर्गा महिला मंच आणि एक कर्तव्यदक्ष अधिकारी, अभ्यासू व्यक्तिमत्व आणि समाजोपयोगी कामे करण्याच्या उद्दिष्टाने तळमळ असलेले आनंदाचे डोही, आनंदी तरंग झालेले आपण सर्वजण, तुम्हा सर्वांना पुनश्च मी वंदन करते. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघासाठी अगदी तन मन धन समर्पित करून एक एक महासंघाची एकसंघ शक्ती झालेला सर्व वरिष्ठ अधिकारी सहकाऱ्यांना महासंघाच्या 39व्या वर्धापन दिनानिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देते. तसेच सन 2024-25 या गतवर्षात ज्यांनी बलाढ्य संघ शक्ती असलेल्या महासंघाचे शक्तिपीठ म्हणजे आपलं एक कल्याण केंद्र, या कल्याण केंद्राची उभारणी करण्याकरिता निधी संकलन तसेच संघटनात्मक उल्लेखनीय कार्य केलेल्या 7 जिल्हा समितींचं या ठिकाणी आदर्श जिल्हा समन्वय समिती तसेच 26 अधिकाऱ्यांचं या ठिकाणी गौरव करण्यात आला. त्यांचं पुनश्च मी हार्दिक अभिनंदन करते आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना मंगलमय शुभकामना देते. तसंच यापुढील त्यांचं महासंघाचं कामकाज हे अगदी सातत्यपूर्ण आणि प्रगतिशील राहावं हीच एक या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करते. सरांनी आम्हाला पुरस्कार रूपी शाबासकीची थाप जी पाठीशी मारली आणि आमच्या कामाची दखल घेतली, तसेच आमच्यावरची जबाबदारी पुन्हा आणि वाढवली, त्याबद्दल मी महासंघाच्या सर्व कार्यकारिणींचं शतशः आभार मानते.
तसंच आता या ठिकाणी आपल्याला माहीत आहे, राज्य शासन सेवेतील सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांच्यासाठी अगदी महासंघ आपला आग्रही मागणी, अभ्यासपूर्ण मांडणी आणि सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अनेक शासनाकडून स्वागतार्ह मागण्या आपण पदरात पाडण्यात यशस्वी झालो आहोत. सरांनी आता सन्माननीय विनोदजी देसाई साहेबांनी तसेच समीरजी भाटकर साहेबांनी आपल्याला या ठिकाणी आपण महासंघाचा जो काही प्रगतीचा आलेख आहे तो या ठिकाणी मांडलेला आहे. आपण प्रयत्नपूर्वक काय काय मागण्या पदरात पाडून घेतलेल्या आहेत त्याचा आलेखसुद्धा सरांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. तसेच आपल्या जिव्हाळ्याच्या चार मागण्या आहेत, तुम्हा आम्हाला सर्वांना त्या ज्ञात आहेच. म्हणजे एक की रिक्त पदे जी आहेत ती कंत्राटी पद्धतीनं न भरता ती नियमितीकरण पद्धतीनं आणि कालमर्यादेत भरावी, ही एक आपली मागणी. तसेच बालसंगोपन रजा आपण 6 महिन्याची मंजूर करून घेतलेलीच आहे, ती केंद्राप्रमाणे 2 वर्षाची मिळावी यासाठी आपली आग्रही मागणी. तसेच एकीकृत पेन्शन, नवीन पेन्शन योजना किंवा सुधारित पेन्शन योजना याऐवजी एकच मिशन जुनी पेन्शन ही या मागणीसाठी आपण आग्रही आहोत आणि या मागण्या ज्या आहेत त्या आपण प्रयत्नपूर्वक मिळवूच. तसेच सॉरी हां, तसेच आपल्या सकाळी बैठकीमध्ये सन्माननीय अध्यक्ष साहेबांनी जे आपल्याला आवाहन केले की या महासंघामध्ये महिलांचा सहभाग कुठेतरी वाढला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपल्या सर्व महिला भगिनींना मी सुद्धा आवाहन करू इच्छिते की या ठिकाणी आपण महिलांचा सक्रिय सहभाग वाढवण्याकरिता अतोनात प्रयत्न करूयात. तसेच महासंघाच्या आता जे वर्गणीचा विषय या ठिकाणी झाला की एक जगातील सुंदर अशी वास्तू, एक महासंघाची बलाढ्य शक्तिशाली म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ती कल्याण केंद्र इमारत अगदी सुंदररित्या बनवण्यासाठी आपण सर्वांनी पुढे येऊयात, वर्गणीच्या रूपामध्ये त्याला सपोर्ट करूयात, हेच या ठिकाणी मी नम्र आवाहन करते, माझी अपेक्षा आणि प्रेमळ अपेक्षा व्यक्त करते. या ठिकाणी मला या महासंघाने पुरस्कार रूपी शाबासकी देऊन मला शाबासकी दिली त्याबद्दल मी सर्वांचं पुनश्च धन्यवाद व्यक्त करते. आणि या ठिकाणी आमचे सर, आमचे कनिष्ठ अभियंता संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय उन्मेषजी मुडबिद्रीकर साहेबसुद्धा कोल्हापूरहून आलेले आहेत, त्यांचाही नेहमी सपोर्ट राहतो. आपले संजयजी शिंदे साहेब आहेत तर सर्वांचं मी या ठिकाणी पुनश्च आभार व्यक्त करते आणि मी माझे दोन शब्द थांबवते. धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद. धन्यवाद.